लक्षात ठेवण्यासारख्या महत्त्वाच्या गोष्टी: बी पी एकशे वीस ऐंशी, नाडी सत्तर ते शंभर, तापमान छत्तीस पूर्णांक आठ ते सदतीस, श्वास बारा ते सोळा, हिमोग्लोबिन पुरुष तेरा पूर्णांक पन्नास ते अठरा, महिला अकरा पूर्णांक पन्नास ते सोळा, कोलेस्ट्रॉल एकशे तीस ते दोनशे, पोटॅशियम तीन पूर्णांक पन्नास ते पाच, सोडियम एकशे पस्तीस ते एकशे पंचेचाळीस, ट्रायग्लिसराइड्स दोनशे वीस, साखरेची पातळी मुलांसाठी सत्तर ते एकशे तीस, प्रौढांसाठी सत्तर ते एकशे पंधरा, लाल रक्तपेशी आर बी सी चार पूर्णांक पन्नास ते सहा दशलक्ष, पांढऱ्या पेशी डब्ल्यू बी सी चार हजार ते अकरा हजार, प्लेटलेट्स एक लाख पन्नास हजार ते चार लाख. लक्षात ठेवा, शरीराकडून जास्तीत जास्त काम करवून घ्या. शरीराची हालचाल झाली पाहिजे, जसे की चालणे, पोहणे किंवा कोणत्याही प्रकारच्या खेळाने. धन्यवाद.